आपण ऐकत आहात upkarachi paratfed. शनिवारी सकाळची शाळा संपवून सतीश मित्रांच्या घोळक्यात घरी परतत होता. अभ्यास, गृहपाठ वगैरेंविषयी एकमेकांना विचारत, चर्चा करत मित्रांचा किलबिलाट चालला होता. सतीशचं घर मळ्यातच होतं. मळ्याच्या वळणावर सगळे मित्र पुढे गेले होते. सतीश आपल्या घराकडे जाण्याकरता छोट्याशा पायवाटेने वळला. रमत गमत चालू लागला. शिवारात बांधावर हिरवगार कोवळं गवत उगवलं होतं. पाऊस सरींनी भिजल्यामुळे ते गवत गर्द पोपटी तजेलदार दिसत होतं. गवतावर बऱ्याच ठिकाणी इवलीशी रंगीत रानफुलं हळूच डोकावत होती आणि ते छोटंसं गवत फुलांसह अल्लड बालकांप्रमाणे हलकेच वाऱ्यावर डोलत होतं. सतीशला जणू ते सारं रान, झाडं हसतायत, नाचतायत, डुलतायत असा भास होत होता. तो खूप आनंदी होता. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येती सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. ही बालकवींची कविता गुणगुणत मस्त मजेत चालला होता. आणि अचानक रानात कुठेतरी कुत्र्यांचा गलका त्याला ऐकू येऊ लागला. त्याने वळून पाहिलं आणि तो त्या दिशेने धावत गेला. त्याला पाहून दोन तीन मोठी कुत्री पळून गेली. तिथे जमिनीवर एक लहानगं कुत्र्याचं पिल्लू जखमी होऊन विव्हळत पडलं होतं. ते मोठ्या आशेने त्याच्याकडे पाहत होतं. त्याच्या डोळ्यातले करुण भाव पाहून सतीशला त्याची खूप दया आली. तो पटकन जवळ गेला त्याच्या. सावधपणे त्याने त्याला उचलून एका झुडपाच्या सावलीत ठेवलं. आपल्या वॉटर बॅगमधलं थोडंसं पाणी हळूच त्याला पाजलं. चटचट करीत ते छोटं पिल्लू ते पाणी प्यालं. आपल्या दप्तरातल्या रद्दीच्या कागदाने त्याने त्याचं अंग पुसून स्वच्छ केलं आणि हळूच उचलून तो घराकडे आला. काय रे सतीश, कुणाचं हे पिल्लू आणि जखमी कशाने झालंय? आईने घाबरून विचारलं. अंगणातल्या झाडाखाली पिल्लाला ठेवून त्याने सगळं सांगितलं. अरे बाळा, त्याची लाळ तुझ्या हाताला लागेल, एखाद वेळेस ते तुला चावलं असतं आणि त्याच्या गळ्यात पट्टाय म्हणजे ते नक्कीच कोणीतरी पाळलेलं आहे. मालक भांडेल ना रे त्याचा आपल्याशी. आईने काळजीने त्याला अनेक प्रश्न विचारले. अगं आई, मोठी माणसं नेहमी सांगतात मुक्या प्राण्यांवर दया करा, मग एका जखमी असहाय्य पिलाला मदत केली तर कुठे ग बिघडलं? ते आपलं कर्तव्य नाही का? हो ना ग आई, त्यालाच माणुसकी भूतदया म्हणतात. हे आम्हाला रोज शाळेत, तुम्ही घरात सांगता हो ना? सतीश म्हणाला.
अरे हो, पण आईला पुढे बोलायची संधी न देता तो म्हणाला, आणि हे बघ, कुणी मालक आलाच, माझं कुत्रं द्या तर देऊन टाकू ना परत त्यांना. बिचाऱ्याचे प्राण तर वाचलेत ना. तसंच तू म्हणतेस त्याप्रमाणे त्याची लाळ, केस हाताला लागून काही संसर्गजन्य आजार होऊ नयेत म्हणून आपण स्वच्छता पाळली पाहिजे, हे मात्र खरं आहे हा आई. आईला आपल्या मुलाचं कौतुक वाटलं. शाळा शिकून किती चांगले संस्कार होतात हे तिला मनोमन पटलं. ती आनंदली. सतीशने पिलाला पशुवैद्याकडे नेऊन त्याची शुश्रूषा केली. त्याला लसी टोचल्या. थोड्याच दिवसात हे पिल्लू पूर्णपणे बरं झालं. सतीशची आणि त्याची आता खूपच गट्टी जमली. ते खेळ खेळू लागलं. दूर फेकलेला चेंडू पटकन पकडून सतीश जवळ आणून टाकायचा. लपाछपीचे, धावण्याचे असे अनेक प्रकारचे खेळ खेळता खेळता त्या छोट्याशा पिलाचं एका मोठ्या रुबाबदार कुत्र्यात रूपांतर झालं. त्याचं नाव टॉमी ठेवलं होतं. टॉमी घरातील सगळ्यांचाच खूप आवडता आणि विश्वासू बनला. दुसऱ्या वर्षीच्या उन्हाळ्यातला तो भयानक प्रसंग अजूनही आठवतोय. एका दुपारी ऊन रखरखत होतं. दूरवरच्या झळा वेगाने पळताना पाण्याचा भास होत होता. सतीश अभ्यासाने कंटाळून छपरी घरात गाढ झोपला होता. आई कामानिमित्त बाहेर गेली होती. टॉमी बाहेरच झाडाखाली उन्हाने हैराण होऊन झोपला होता. कशाच्या तरी चाहुलीने टॉमीला जाग आली. त्याने पाहिलं, चुलीतला विस्तव वाऱ्याने उडून छप्पर पेटलं होतं. कोणत्याही क्षणी ते कोसळलं असतं. सतीश आतच झोपला होता. टॉमीने क्षणाचाही विलंब न लावता दारातून आत झेप घेतली. सतीशला शर्ट धरून ओढलं. तो अर्धवट जागा झाला. त्याने ते भयानक दृश्य पाहून बाहेर झेप घेतली आणि त्याच क्षणी ते जळतं छप्पर कोसळून आतून बाहेर येण्याचा मार्गच बंद झाला. टॉमी जळून खाक झाला. सतीशने त्याचा प्राण वाचवला होता. त्याच्या बदल्यात जणू टॉमीने आपले प्राण दिले होते. उपकाराची फेड त्याने अशी बलिदानाने देऊ केली होती. मुलांनो, मुके प्राणी सुद्धा प्रामाणिक, विश्वासू, स्वामिनिष्ठ असतात. त्यांच्यावर माया करा, त्यांना प्रेम द्या, त्यांच्यावर अन्याय करू नका किंवा त्यांच्यावर अन्याय होऊ देऊ नका. कराल ना हे?